नमस्कार. आज शनिवार 12 जुलै जायकवाडी धरणाची सायंकाळी 5:30 वाजताची अपडेट आलेली आहे. सध्या किती क्युसेकने धरणात आवक जमा होत आहे, तसेच जायकवाडी धरण संपूर्ण किती भरलेलं आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच जायकवाडी संदर्भात व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज 11 जुलै सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात सकाळी जी पाण्याची आवक येत होती ती आता काही प्रमाणात कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर सध्या धरणात 2000 क्युसेकने आवक येत आहे. तर जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 83.14 TMC इतका झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा हा 56.10 TMC इतका आहे. तर आजच्या आकडेनुसार जायकवाडी धरण 73.87% भरले असल्याची माहिती जायकवाडी धरणाचे शाखा अभियंता विजय काकडे यांनी आज दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.